नमस्कार, मी सागर आव्हाड, sarkarnamaत आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात अनेक चर्चा सध्या सुरू आहेत. मात्र अजित पवारांनी पंचवीस जागा ज्या आहेत त्यावरती आत्ताच आपले उमेदवार जे आहेत त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर अजित पवार बारामतीमधून लढणार की लढणार नाही असे तर्कवितर्क गेल्या दहा ते बारा दिवसापासून सुरू होते. मात्र बारामतीमधील कार्यकर्त्यांनी एक लाख सह्यांचं पत्र हे अजित पवारांना लिहिलेलं होतं आणि तुम्हीच बारामतीमधून उमेदवारी करावी असा आग्रही कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्यामुळं पक्षांतर्गत जी बैठक राष्ट्रवादीची होत असते त्यामध्ये पंचवीस जे उमेदवार आहेत त्यांची नावं जवळपास निश्चित झालेली आहेत. ही नावं पण जर आपण पाहिलं तर येवल्यामधून छगन भुजबळ आहेत. पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघ जर पाहिला तर वडगाव शेरीमधून सुनील टिंगरेंचं नाव समोर येत आहे. कळवणमधून नितीन पवार आहेत. मावळमधून सुनील शेळके, अमळनेरमधून अनिल पाटील, आहेरीमधून धर्मराव आत्राम आहेत, कागलमधून हसन मुश्रीफ आहेत, खेड दिलीप मोहिते, अहमदनगर संग्राम जगताप, जुन्नरमधून अतुल बेनकेंची उमेदवारी आहे, परळीमधून धनंजय मुंडे आहेत, त्याचबरोबर वाई, खंडाळा, महाबळेश्वर मकरंद आबा पाटील आहेत, पुसदमधून इंद्रनील नाईक आहेत आणि त्याचबरोबर दिंडोरीमधून नरहरी झिरवळ, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, उदगीर संजय बनसोडे अशी नावं आहेत. मात्र जर आपण पाहिलं तर यातील काही जागांवरती महायुतीमध्ये बेबाना होण्याची शक्यता तयार झालेली आहे. ते म्हणजे हडपसर मतदारसंघ आहे, त्याचबरोबर इंदापूर मतदारसंघ आहे. या ठिकाणी भाजपने दावा केलेला आहे. अनेक जागांवरती भाजप दावा जरी करत असलं तरी त्या जागा नेमक्या सुटतात कुणाला ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर अजितदादांनी अजूनही म्हणजे जे काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत अशा वीस जागांवरती दावा जो आहे तो महायुतीमध्ये केलेला आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर आता त्याचबरोबर इगतपुरीचे आमदार खोसे यांच्या जागेवरतीही बैठकीला नाशिकला काही दिवसापूर्वी अजित पवार गेले होते, त्यावेळेस म्हटले की खोसे काँग्रेसचे ते आपल्या संपर्कात आहेत. नेमकं या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर काँग्रेसच्या वीस ते पंधरा जागांवरती अजित पवारांचा डोळा आहे हे मात्र निश्चित आहे. पण आपण जर पाहिलं तर या जागा आज त्यांनी जे आमदार आहेत पंचवीस, या पंचवीस आमदारांना कामाला लागा अशा सूचना ज्या आहेत त्या आता दिलेल्या आहेत. त्यामुळं काही दिवसांमध्ये जागा वाटप होईल. जागा वाटपामध्ये अनेक नाराज जे नाराजी जी आहे ती समोर येणार आहे. त्यामुळं महायुती असेल, त्यामध्ये भाजप, शिवसेना किती जागा मागते ही महत्त्वाचं आहे.
ajit pawar हे दोन दिवसापूर्वी अमित शहा मुंबई दौऱ्यावरती आले तेव्हा त्यांना विमानतळावरती भेटले होते आणि त्यावेळेसही त्यांनी सत्तर ते ऐंशी जागांवरती दावा केल्याची माहिती जी आहे ती समोर येते आणि बिहार पॅटर्न जो आहे तो राबावा ह्या बातम्या ज्या आहेत त्या समोर आल्या आणि त्यानंतर त्यांनी ह्या बातम्या धादांत खोट्या असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी स्वतः दिलेलं आहे. त्यामुळे आता पुढील काळामध्ये अजित पवार आणि महायुती किती जागांवरती दावा करते किंवा महायुती कायम राहते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता पंचवीस जे आमदार आहेत या पंचवीस आमदारांना काम करण्याच्या सूचना ज्या आढावा बैठक आहे आठवड्याची त्या बैठकीतून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जागा वाटप झाल्यानंतर हे पंचवीस आमदार असतील की यामधील काही जागा भाजपला किंवा शिवसेनेला जातात, त्याचबरोबर शिवसेना किंवा भाजप या पंचवीस पैकी किती जागांवरती दावा करते हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अजित पवारांनी खबरदारी म्हणजे निवडणुका लागायच्या आधीच खबरदारी घेतली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि स्वतः बारामतीमधून अजित पवारच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत असंही यामधून आता स्पष्ट होतंय. कारण की एक लाख सह्यांचं पत्र कार्यकर्त्यांनी त्यांना दिलं आणि आग्रही तोच आहे. त्यामुळे आता अजित पवार काय भूमिका घेतात ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आता ते स्वतःच एका राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि आता राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष काय निर्णय घेतात हे पक्षाला मान्यच करावं लागेल. त्यामुळे येणारा काळ या जागा वाटपावरून काय या सर्व पक्षांची भूमिका असणार आहे हेच सांगेल.